Hello friends, food at होममध्ये आज आपण खूप सोप्या पद्धतीने बनणारी वांग्याची भाजी बघणार आहोत. त्यासाठी आपण येथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून होत आहेत तोवर आपण वांगी छान धुवून त्याला मध्ये काप करून घेऊया. व्यवस्थित वांगी चिरून घ्यायची आहे आणि त्याला मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. आता आपण तव्यावरती थोडे धणे भाजून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, धणे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि थोडी जिरा पावडर घालून आपण बारीक करून घेऊया. बारीक केलेला मसाला आता आपण वांग्यांमध्ये भरून घेऊया. मसाला छान वांग्यांमध्ये भरून झाला की आपण एका कुकरमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करून घेणार आहेत. त्यातच आपण लसूण आणि जिरे घालून घेऊया. यात आपण आता भरलेली वांगी घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालूया. त्यानंतर दोन चमचे मी इथं लाल तिखट घातलंय. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात. एक चमचा गरम मसाला घालून घेऊया आणि राहिलेला जो मसाला आहे शेंगदाण्याचा कुटाचा तो आपण यात घालून घेऊया. मसाला घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण यात एक ते दोन ग्लास पाणी घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आणि कुकरचं झाकण लावून एक शिट्टी येईपर्यंत आपण भाजी शिजवून घेऊया. एका शिट्टीमध्ये वांगी फार छान शिजून जातात. इथं आपण भाजी सर्व करून घेऊया. वरतून कोथिंबीर घालून घेऊया आणि तयार आहे अशी चटकदार अशी भरलेल्या वांग्यांची भाजी. ही भाजी तुम्ही पोळी भातासोबत खाऊ शकता, फार टेस्टी लागते. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.